सीएनजीच्या तुटवड्यामुळे आज दुपारपर्यंत मुंबईकरांचे हाल. मुंबई, Thane, नवी मुंबईमधील 164 सीएनजी पंप सध्या बंद. घरगुती ग्राहकांना अखंडित पुरवठ्यासाठी कंपनीचं प्राधान्य. आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडू नका. सुप्रीम कोर्टानं निवडणूक आयोगासह राज्य सरकारला सुनावलं. न्यायालयाच्या अधिकारांची परीक्षा घेऊ नका, सर्वोच्च न्यायालयाचे खडे बोल. लाल किल्ला स्फोटाच्या तपासात धक्कादायक माहिती समोर. शू बॉम्बर डॉक्टर उमरने बुटातील ट्रिगरनं घडवला कार बॉम्ब. तपासामध्ये कारमधील चालकाच्या सीट जवळील बुटामध्ये सापडला धातूचा तुकडा. राज्यामध्ये नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या अर्जाची आज छाननी होणार. 19 ते 21 नोव्हेंबरपर्यंत अर्ज मागे घेता येणार, तर 26 नोव्हेंबर रोजी उमेदवारांची अंतिम यादी जाहीर होणार. मुंबई महापालिकेसाठी भाजपचा नवा फॉर्म्युला. भाजप आणि शिवसेनेमध्ये काही जागांची अदलाबदल होण्याची शक्यता. भाजप नेतृत्वाच्या परवानगीनंतर फॉर्म्युलानुसार होणार उमेदवार निश्चिती. मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये चर्चेला सुरुवात होणार. नवीन लोकांना संधी देण्याचा प्रयत्न असेल. निवडणुकीसाठी आमचं काम सुरू, अमित ठाकरे यांचं सूचक वक्तव्य. राज्यामध्ये हिवाळी अधिवेशन 8 डिसेंबरपासून Nagpur मध्ये होणार. राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्याकडून अधिसूचना जारी. ठाकरेंच्या शिवसेनेचे उपनेते अद्वय हिरे आज भाजपात प्रवेश करणार. विधानसभेला हिरे यांनी दादा भुसेंना दिलं होतं कडवं आव्हान. Nashik मध्ये राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता. कागलमध्ये मुश्रीफ घाटगेंमध्ये दिलजमाई. मुख्यमंत्री फडणवीसांच्या शिष्टाईला यश. हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगेंमधील संघर्ष संपुष्टात. बारामतीमध्ये पुन्हा एकदा काकाविरुद्ध पुतणे अशी लढत. युगेंद्र पवारांच्या नेतृत्वात शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील उमेदवारांनी भरला अर्ज. वंचित बहुजन आघाडी, ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस यांच्यासह एकत्र लढणार. मनसे नेते अमित ठाकरे यांनी अनावरण केलेला शिवरायांचा पुतळा नवी मुंबई पालिकेनं पुन्हा झाकला, तर पुन्हा गनिमी कावा करण्याचा मनसेचा इशारा. लाडक्या बहिणींना मोठा दिलासा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या ई-केवायसीला 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ. मंत्री अदिती तटकरे यांची घोषणा.
मुंढवा जमीन घोटाळा प्रकरण, 42 कोटी मुद्रांक शुल्क भरण्यासाठी पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीला 7 दिवसांची मुदत. अमेडिया कंपनीला 24 नोव्हेंबरपर्यंत आपलं म्हणणं मांडावं लागणार. पुण्यातील नवले पुलाजवळ पुन्हा अपघात. 4 ते 5 गाड्यांची एकमेकांना धडक. सुदैवानं जीवितहानी नाही, गाड्यांचं मात्र नुकसान. महाराष्ट्रामध्ये गारठा वाढला. पुणे 9.8 अंशांवर तर अहिल्यानगर सर्वात थंड. तापमान 9.5 अंशांवर घसरलं. सोमवारी संपूर्ण राज्यात संध्याकाळी 6 पासूनच गारठा. थंडीचा कडाका उद्यापासून कमी होण्याचा अंदाज. 22 नोव्हेंबर नंतर राज्याच्या काही भागांमध्ये पुन्हा एकदा पावसाची शक्यता. मुंबईचा पारा वाढण्याचा अंदाज. बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांना फाशीची शिक्षा. मानवतेविरुद्ध गुन्ह्याप्रकरणी आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायाधिकरणाचा निकाल. तर हा राजकीय निकाल असल्याचं शेख हसीना यांचं मत. सौदी अरेबियामधील मदिनाजवळ बस आणि डिझेल टँकरचा मोठा अपघात. अपघातामध्ये 45 भारतीयांचा मृत्यू. सर्व मृत हैदराबादचे असल्याची माहिती. अमेरिकेकडून भारताला मोठा दिलासा. 250 पेक्षा अधिक खाद्य उत्पादनं आयात करातून मुक्त. डोनाल्ड ट्रम्प यांची घोषणा.